ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांनी घेतली इंग्रजीतून शपथ. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
ये ना उसके बाद अपना Shri Bhausaheb Rajaram Wakchaure.
नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके विरुद्ध भाजपचे सुजय विखे पाटील यांच्यात थेट सामना झाला. या निवडणुकीदरम्यान भाजपचे सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांना उद्देशून इंग्रजी बोलण्याविषयी थेट बोलत त्यांची खिल्ली उडवली होती. मात्र नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा धक्कादायकरित्या पराभव करत खासदारपदी पवार बाजी मारली. त्यानंतर आता त्यांनी खासदारकीची शपथ घेताना थेट इंग्रजीमध्ये शपथ घेऊन सुजय विखे पाटील यांना थेट धक्का दिलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.